सर्व शिवभक्तांना शिवशरणार्थ. आज आपण शिवपाठाच्या सतराव्या क्रमांकाच्या अभंगाचं चिंतन करणार आहात. ओम ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावार्पितं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. सांबजे नमः पार्वतीश्वर हर हर महादेव. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. ब्रह्मांड नायक शिवप्रभूला वंदन करून मन्मथादी संत तथा बसवादी शरण त्रिकालवंदनीय गुरुमाऊलीच्या चरणी साष्टांग प्रणिपात समर्पित करून श्रावण मासानिमित्त आपण शिवपाठाच्या प्रत्येक अभंगावर चिंतन करत आहात. आजचा जो अभंग आहे सतरावा क्रमांकाचा अभंग, या अभंगामध्ये शिवदास महाराज म्हणतात, सुवर्णात नग नगीचे सुवर्ण तैसेचे अभिन्न जीव शिव, ऐसे जन्म वरी करिता मनन नावरेची मन साधकासी, अंतरितो ऐसा सुनी विचार स्मरे निरंतर शिवासी जो, शिवदास म्हणे तयाची ते मन होत शिवउन्मन शिव कृपे. खरं तर या अभंगामध्ये संतश्रेष्ठ शिवदास महाराज म्हणतात की बाबा जीव हा खरा ब्रह्मच आहे, जीव हा शिवापासून वेगळा नाही. कारण जीव आणि शिव, शिवाचाच अंश हा जीव आहे, तो भिन्नत्व नाही. तसं उदाहरण दिले माऊलीनं, तसं सोनं आहे, सोन्यापासून आपण अनेक अलंकार निर्माण करतो, सोन्यापासून अंगठी बनवतो, सोन्यापासून नथ बनवतो, एखादी दागिना बनवतो. हे आपल्या दृष्टिकोनातून वेगवेगळे जरी असले तरी सोनाराच्या बाबतीत शेवटी ते सोनंच आहे. तसं एखाद्या साखरेपासून लग्नामध्ये रुखवतामध्ये कोणी हत्ती बनवतं, कोणी कुत्रं बनवतं, कोणी असणारा माणूस बनवतं, कोणी बाहुली बनवतं, परंतु त्याच्यामध्ये मुख्यत्व काय आहे? साखरच आहे. तसं सुवर्णाचे जरी अनेक अलंकार जरी असले तर खऱ्या अर्थानं सोनं आहे. तसं सुवर्णात नग नगीचे सुवर्ण तैसेच अभिन्न जीव शिव. तसं जीव हा शिवापासून वेगळा नाही, भिन्नत्व नाही. ऐसे जन्मवर करिता मनन नावरेची मन साधकाशी. सतत भगवंताचं नामस्मरण केलं तर माणसाचं मन आवरत नाही. कारण माणसाचं मनच हेच माणसाला बंध आणि मोक्षाला कारण आहे. मन यो कारणो बंध मोक्ष यो. आणि एकदा जर माणसाच्या मनाला जर सवय लागली तर ते मन मात्र आवरत नाही. कोण्याही गोष्टीचं व्यसन लागावं लागतं. भजनाचं असेल, सत्संगाचं असेल, ते एकदा व्यसन जर लागलं तर त्यापासून माणसाचं मन नेता येत बाजूला नेता येत नाही. कारण मोक्ष प्राप्तीकरता फक्त माणसाचं मन कारणीभूत आहे, माऊली परमर्शामध्ये म्हणतात. म्हणून तिसऱ्या चरणात माऊली म्हणतात, अंतरी तो आयसा असून विचार स्मरे निरंतर शिवाशी जो. तो अंतःकरणामध्येच आहे, त्याचं स्मरण करा, त्याचं ध्यान करा. कारण आपल्या हृदयामध्येच देव आहे, आपल्या हृदयामध्येच शिव आहे, तो जागृत करायचा आहे. जोपर्यंत आपण आधारचक्र, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत आणि विशुद्ध आहे या चक्राचं मंथन करतो, त्यावेळेस नवे नवे आपल्यामधील अनवमल, मायुमल, कार्मिक मल या तीन मलाची निवृत्ती होते. त्यावेळेसच स्वतः जीव हाच शिव होत असतो, दुसरं काही करावं लागत नाही. म्हणून आपण म्हणतो ना, एखादा माणूस जरी म्हणला चांगलं वागत असेल काय तो देव माणूस आहे हो. एखादा माणूस वाईट वागत असेल तो राक्षस आहे. तसा हा जीवच शेवटी शिव होत असतो. केव्हा? ज्यावेळेस तो सतत स्मरण करत असतो. तसं एखादा माऊलीनं दृष्टांत दिलेला आहे की एखादा भृंगी कीट आहे, एखादा कीटक आहे, आळी आहे, तो सतत त्या त्या आळीला दंश करतो, दंश करतो. ते तिला वाटतं शेवटी मला येतो, खातो, दंश करतो आणि शेवटी एक दिवस काय परिणाम होतो, तर स्मरण करून करून शेवटी ती आळीच भोंगा होऊन जात असते. तसं भगवान शिवाचं स्मरण केल्यानंतर शेवटी तोच देव होत असतो. म्हणून शिवदास म्हणे तयाचे ते मन होत शिवून मन शिवकृपे. त्या शिवाची कृपा व्हायची असेल तर सतत त्याचं ध्यान केलं पाहिजे, त्या ठिकाणी मन गेलं पाहिजे, तरच भगवंताची कृपा होत असते. संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराज की जय. श्री मजगुरु पंचाचार्य महाराज की जय. राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय. डॉक्टर अंबिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय.